अरे पिल्लू आहे ना,
आवाज
बाबा कांदे बघ आपच्या
टेस्ट करूया समजा.
मला अजून टेस्टच होत नाही, चवच नाही लागत आहे.
पाच परतावर घे आपल्याला.
मंगात
चार वेळा उचलली तिथं.
पाच परतावर
मंगात बसता एवढा टोप टेस्ट करून उतरवला काय?
या स्मितने एवढाचा अद्रक बिद्रक मस्त टाकलाय बघ.
हा आतून केला बरोबर आहे, आतून होता तिथे.
अद्रक दिसत पण नाही.
माझ्या
अद्रक खायच नाही असं वाटतं कुठेतरी नशा
सांग निशांत.
काय नाही बघा, सर्व एकत्र पेलं ना चहा तर चांगला गोडच लागेल.
करतोय. गोड लागतो. अरे बरोबर प्रेम ओतलंय मी, भिजत घाल तिच्यात.
अरे नाही,
हम्म. अरे ह्याच्यात मसाला पण टाकतात कुठला तरी चाट मसाला.
चाट मसाला आहे
हा
नमस्कार मित्रांनो, मी स्मित राक्षे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन vlog मध्ये. आज आहे आमच्या trip चा दुसरा दिवस. आज आम्ही जाणार आहोत प्रतापगडावर. खरं तर हा प्लॅन कालचा होता, पण काल खूप लेट झाल्यामुळे आम्हाला हा प्लॅन दुसऱ्या दिवशी शिफ्ट करावा लागला. काल रात्री झोपताना असा विचार केला होता की दुसऱ्या दिवशी लवकरात लवकर निघूया, पण झालं असं की जो स्टेपनी होता तो परत एकदा चेंज करायचा होता, कारण तो जास्त वेळ यूज नव्हता झाला, म्हणून तो चेंज करायचा होता, म्हणून थोडा लेट निघालो आम्ही.
हे इकडची जागा आहे ना ही आपली.
ही माझीच आहे, ही जमीन माझीच आहे, ही जमीन माझीच आहे.
ही आपली आहे. हा, दुर्बीन दुर्बीन वापराय. इकडनं तो डोंगर पण येणार होता.
माझ्या आजोबांनी विकली नसती ना, माझ्या आजोबांनी अजून विकली नसती ना, हा गाव माझा होता पूर्ण.
ही त्या साईडला.
मग हा
तो तो डोंगर पण येणार होता हिच्याला, पण काय का पप्पांना जरा भाव होते ना.
दोन दोन रुपयाच्या पेप्सीसाठी विकली रे.
येत येताना दुर्बीण पाहिजे होती, लांब लांब नजर जात नाही आपली एवढी.
हो, ह्याच्या आजोबांना विकली माझ्या आजोबांनी जमीन.
हो. अरे ते काय होतं आपल्या त्यावेळी टँगी हे होते रे, टँगो टँगो त्या टँगोसाठी विकली त्या लोकांनी.
काय टँगो? अच्छा, मला पेप्सी वाटली.
पेप्सी लोक कोडवर्ड होता त्यांचा.
पेप्सी, टँगो पेप्सी. ही बघ विहीर, यामध्ये जलपरी आहे.
जलपरी आहे, जलपरी.
असतील
हा
पण त्या मच्छर नाही.
पण यामध्ये त्या काही जलपरी होती. चला चला अजून दाखव.
हे बघा इथे सगळे बसायचे एकत्र येऊन.
महाराज इकडे यायचे आणि आशीर्वाद द्यायचे.
ही जागा ही जागा हीची जागा.
आमच्या आजोबांचा आणि यांच्या आजोबांचा सौदा इथे जाईल.
हो. या जागी आता तुम्हाला बल्ब दिसतोय, त्या जागी बल्ब नसायचा, त्यावेळी मशाल असायची.
यशू इकडेच लटकलेला. यशू इकडे, हा मसाल इकडे लावून ठेवलेली.
मशाल
यशू इकडेच लटकलेला.
लावायचा कोण वरती?
हा वरती चढायचे ना त्यांचे पूर्वज माकड होते त्यावेळी.
मी माझ्या आजोबा.
आमची अशीच मित्रमित्रामध्ये मस्तीने चालत होती. त्यात आज सकाळचा व्ह्यू खरंच खूप सुंदर होता आणि खरंच म्हणजे पाहत राहण्यासारखा होता, एवढा सुंदर व्ह्यू होता.
मस्त आहे रे.
तुम्ही सुद्धा पहा, एवढा चांगला व्ह्यू होता म्हणून त्यामुळे म्हटलेलं आम्ही एक व्हिडिओ काढून घेऊया. पण आम्ही आता काय करत होतो कोणास ठाऊक, कशासाठी व्हिडिओ काढली ती पण माहीत नाही, का काढली ती पण माहीत नाही. ठीक आहे, चालतंय, पण ह्याच्या पुढे पण अजून एक व्हिडिओ काढली, बघून घ्या तुम्ही ती.
काय यार,
चप्पल आले
चप्पल आले बाहेर रे.
तर मी मी मागून येतो.
परत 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 व्हिडिओ पूर्ण होणारच होती तेवढ्यात निशांतने गाडी स्टार्ट केला आणि आम्ही सर्व धावत सुटलो गाडीत बसण्यासाठी. तर आम्ही निघालो होतो प्रतापगडावर. आता वाजले होते सकाळचे साडेसहा आणि आम्ही निघणार होतो पाच वाजता, पण टायर वगैरे चेंज करायचा होता म्हणून थोडं लेटच निघालो. मोरया मोरया
मंगल मूर्ती
उंदीर मामा की
जय.
जय.
ए सगळे आले ना बघा रे एकदा.
हा हा
इकडे घे.
आवाज कमी करा.
आम्ही सर्वजण गाडीत बसून निघालो होतो. त्यात ह्या सुंदर सकाळी अभंग ऐकत जाण्याचा एक वेगळाच आनंद होता. आम्ही थोड्याच वेळानंतर तिथे पोचलो जिथे आम्हाला टायर चेंज करायचा होता, परंतु जो टायर चेंज करणार होता तोच ठिकाणावर नव्हता, म्हणून तिथे आम्ही थोडेफार व्हिडिओ वगैरे आणि फोटोशूट वगैरे केलेला. ही पण व्हिडिओ का काढलेली कोणास ठाऊक. आम्ही थोडा वेळ तिथे वाट पाहिलेली त्याची, परंतु तो आला नाही. त्यामुळे आम्ही गेलो पेट्रोल पंपवर. तिथे आम्हाला टायर चेंज करून भेटला. त्यात हा एक चांगलासा व्ह्यू भेटत होता. यावेळी आम्ही प्रतापगडावर हवं होतो, पण ती गोष्ट वेगळी आहे की आम्ही पोचलो नसतो एवढ्या लवकर, पण तरी यार इमॅजिन करायला काय हरकत आहे. आम्ही तिथे पोचलो आणि थोडा वेळ उतरलो. तिथे तो दादा दुसरा टायर चेंज करत होता. तेवढ्यात आमची मस्ती काही थांबत नव्हती.
ए असा नको रे, अर्धा काढ रे,
अरे मग फोटो मध्ये आवाज थोडी नाही येणार आहे.
व्हिडिओ काढ मग. पहिले नाही हे बघ, एवढीच काढ, एवढीच काढ.
हा झाला. अरे हे चाक लाव ना इथे, ते चाक दे इथे.
हम्म, इथे लाव. इथे ठेव, इथे ठेव.
काय नक्की गाडी आहे की बाईक आहे?
काय करताय?
काय खेळलो रिक्षा.
घे मोबाईल घे.
कार फोटो का फोटो काढ आमच्या.
काय करताय?
असंच उभं राहून कंटाळा आला होता म्हणून अशी मस्ती करत होतो. त्यात त्याचं तिकडचं काम झालं दादाचं आणि तो इकडे आला. त्याने टायर चेंज करायला घेतला आणि आम्ही सर्व त्याला बघत होतो. आणि तो एवढा फास्ट फास्ट करत होता ना, म्हणजे एक्सपिरियन्स वगैरे असेल ते एक वेगळी गोष्ट आहे. आणि त्यात आमच्यात तर काल तर नट पण ओपन नव्हते होत, पण ठीक आहे झालं. आणि आता पूर्णपणे टायर लावून कधी होते याचीच वाट बघत होतो. तो झाला की आम्ही लगेच निघणार होतो इथून. नट वगैरे लावून झाले याचे की त्या स्टेपनीमध्ये पण थोडी हवा कमी होती, ती भरून आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाकडे. आणि वाटेने जाता जाता आम्हाला एक असा सुंदरसा सूर्योदय पाहायला मिळाला. खरं सांगू तर प्रतापगडावर पाहायचा होता, पण ठीक आहे नाही मिळाला, पण जाता जाता तर मिळाला. त्याचा खरंच आम्ही आनंद घेत होतो आणि तुम्ही पण आता आनंद घ्यायचा.
या सकाळच्या सुंदरशा सूर्योदयी अभंगच नाही तर महाराजांची गाणी ऐकून सुद्धा मन खरंच खूप शांत होत होतं.
गाडी सोडून तिकडे बघतो आता. गाडी सोडून तिकडे बघतो आता, सांगतो काय.
असं नॉर्मल पण फिरशील आणि बघशील ना प्रॅक्टिस मध्ये पण.
थोड्या वेळाने आम्ही पुढे आलो, पण आम्हाला ज्या रस्त्याला जायचं होतं त्या रस्त्याला आम्ही नव्हतो. आम्हाला मागेच लेफ्ट घ्यायचा होता, पण आम्ही शिधाच आलो. आमची पण तशी काही त्यात चूक नव्हती, कारण तो रस्ताच एकदम छोटा होता आणि तो दिसण्यात पण आला नाही असा. हे चांगलं झालं की आम्ही जास्त पुढे नव्हतो गेलो, तेवढ्यात आम्हाला समजलं. मग आम्ही युटर्न मारून ज्या रस्त्याने जायचं होतं त्या रस्त्याला गेलो आम्ही. जाता जाता खरंच खूप झोप आलेली, सर्वजण झोपले होते, मला पण खूप झोप येत होती. बघा बघा कसे झोपलेत, बघा कसे सर्व. असू दे, झोपू दे त्यांना. थोड्या वेळानंतर आम्ही मुंबई गोवा हायवेवर आलो. आनंद या गोष्टीचा वाटत होता की फक्त आता ट्रॅफिक मिळणार नाही जास्त.
त्यानंतर तो हा ते लाव, वरचा लाव, वरचा. आज आला की तू वरचा लाव.
ए जरा थांबा रे. ए तुझा फोन जरा, ए जरा लॉक करून दे. माड आपल्या इकडे आहे ना.
मॅप बाई काय दाखवत आहे?
अरे मॅप त्याच्या मागे दिला आहे.
अरे काय यार, अरे याला बोलतोय मी लॉक काढतो नाही.
हळू कर जरा दोन मिनिट.
वॉलेट दे
हा खाली तर माड आपल्याला खालून जायचं. खालून.
वॉलेट दे. आम्ही नाश्ता कुठं आलो तर दाखव. पगडला पाच मिनिट ए माड आला फॉर फाईन.
जीवत नाही.
आया.
घाट दिसतोय बा, आता दिसतोय बघ.
निशांताकडे दे.
समोरनं ट्रक येतोय.
कोण आहे?
ऑन दे निशान, समोरनं ट्रक येतोय.
काय तू पण आता बोलू शकतो, महाबळेश्वरचा घाट चढलोय.
प्रतापगड देव तो प्रतापगड तो बघ. दिसला काय?
आई कुठे गेला?
दिसल दिसल. तो बघ, तो बघ, तो बघ. दिसला काय?
राजा येतोय.
हा, हलूच चालावे, हलूच चालावे. तू टेन्शन नको घे भाई, एकदम.
अरे काय नाही पळव.
जरा थांब ना, फोटोशूट करूया.
हा दिसला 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 कडा दिसला.
ए काय
तो बघ, तो बघ.
काय
नाही निशांत बरोबर बोललास तू, जाताना सरळ जावं, जास्त फिरत फिरत नको जाऊ.
पेट्रोल
एवढं काय आता पेट्रोल संपेल.
त्याला नाही आणि त्याला घाबरलाय.
एक एवढा प्रवास करून फायनली आम्ही किल्ले प्रतापगडच्या प्रवेशद्वाराशी पोहोचलो. बाकीच्यांच्या आनंदाचं मला माहीत नाही, पण मला खरंच खूप आनंद होत होता, कारण मी पहिल्यांदाच गड किल्ल्यावर जातोय आणि ही माझी पहिली trip आहे मित्रांसोबतची आणि पहिलीच trip आम्ही एका गड किल्ल्यावर जातोय. या गोष्टीचा मला खरंच खूप आनंद होत होता.
निशान हळू घेतात.
शिवकालीन खेडे
प्रतापगड माची.
जसं जसं आम्हाला किल्ला दिसत होता तशी तशी आमची उत्सुकता खूप खूप म्हणजे खूपच वाढत होती आणि खूप आनंद होत होता आम्हाला.
भाई हे जंगल आहे की काय?
परंतु किल्ल्यावर जाता जाता हे घनदाट जंगल तसेच वळणदार असणारे हे रस्ते यांमुळे तर माझी उत्सुकता अजूनच वाढत होती.
आम्हाला नाही दिसत.
अरे यार हे नाही ना.
काय ते ही एस टी बस पार्किंग इथे ते कुठे एस टी बस पार्किंग चावडीच्या खोरीत.
अरे इकडून जायचं वर वर.
हे काय तिकडून येणार रस्ता.
भाई हा कसा चढणार वर आपण?
फायनली आम्ही पोचलो तिथे आणि तिथे जाऊन पार्किंगसाठी थोडी जागा बघत होतो आणि उतरताच समोर किल्ला पाहून आनंद गगनात मावेनासा झाला होता आणि मला खरंच खूप आनंद होत होता. आणि मी पहिल्यांदा किल्ले प्रतापगड हा इतक्या जवळून पाहिला होता.
थकलेले चेहरे.
नाही, मी नाही थकलो अजून एकदम.
थकलोय का? येडा आला काय? बघ बघतोय बघ कसा मी, नजर
आमचा गड पूर्णपणे दृश्याने
बघतोय बघ, माझ्या
बघ माझी,
पाहिलेला व्यक्ती.
नजरेने बघ मी किती एकदम धार धारदायक
नजरेने बघ किती एकदम.
उलटी गेला ना आपल्या भावानी.
नजरेने बघतोय तो. नाही गेले.
उलटी नाही गेले.
ते माहित आहे तो मोगली मधला गबरू बघ.
भाऊ आपला दमला नाही, आपला गड बघतो आता धार वेळ नजरेने एकदम. आता एकदा घातली ना इकडनं आली तेव्हा तिकडे उडी ना.
थांब दाखव काय.
नको, राहू दे आता.
थांब, आता स्ट्रेचिंग नाही केली.
आता आता स्ट्रेचिंग नाही नाही.
जरा वर्कआउट नाही केला.
गाडी पार्क करून आम्ही सर्व मित्र निघालो आता पुढे. आणि आम्ही पुढे जाऊन एक गाईड हायर केला होता, जे आम्हाला सर्व प्रतापगडवरील सर्व माहिती सांगतील. आणि त्यासाठी मी एक दुसरी व्हिडिओ बनवले पार्ट टू म्हणून, कारण ही व्हिडिओ खरंच खूप मोठी होईल आणि त्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती असेल पूर्ण स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत. तर ती व्हिडिओ नक्की बघा आणि जर काही चुकलं असेल तर माफ करा आणि भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.